स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आज पुण्यामध्ये एक महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये असं ठरलं की Sadabhau khot यांना जाब विचारला जाईल. Sadabhau khot यांनी पक्षविरोधी भूमिका घेतल्याचा आरोप संघटनेच्या वतीनं त्यांच्यावरती करण्यात आलाय. याशिवाय 6 जुलैपासून मध्य प्रदेशातल्या मंदसौरमधनं देशव्यापी किसान मुक्ती यात्रा काढणार असल्याची घोषणाही करण्यात आली आहे. या निमित्तानं राजू शेट्टी शेतकरी आंदोलनाचं देशव्यापी नेतृत्व करण्याच्या तयारीमध्ये आहेत.
प्रमुख आणि सगळे राज्य पातळीवरील.
ताज झालेल्या बैठकीनंतर राजू शेट्टी यांनी प्रमुख मुद्दे कुठले मांडले पत्रकार परिषदेत जाणून घेऊया.
मुंबईच्या आत्मक्लेश यात्रेच्या समारोपाच्या वेळी आम्ही 25 जुलैपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिलेला होता. तोपर्यंत सरकारकडून योग्य ती कारवाई व्हावी आणि या संदर्भामध्ये शेतकऱ्यांचं समाधान व्हावं याची आम्ही वाट बघू, अन्यथा 25 जुलै नंतर आम्ही आमचा निर्णय घ्यायला समर्थ आहोत, सक्षम आहोत आणि तो निर्णय आम्ही घेणार आहोत, असंही राज्य कार्यकारिणीनं आज एकमतानं ठरलेलं आहे. येत्या 6 जुलैला मध्य प्रदेशमध्ये गोळीबार झालेल्या घटनेच्या बरोबर एक महिन्यानं आम्ही एक किसान मुक्ती यात्रा घेऊन तिथून बाहेर पडतोय. देशभरातल्या सगळ्या संघटना त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. आम्ही मंदसौर म्हणून हुतात्मे झालेल्या 6 शेतकऱ्यांचे कलश घेऊन निघणार आहोत आणि 7व्या कलशामध्ये देशातील आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांचं प्रतीक म्हणून 7वा कलश असणार आहे.